नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफीच्या अंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली होती, तर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफीच्या अंतर्गत सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली होती. यामध्ये शेतकऱ्यांच्या केवायसी सुद्धा झाल्या होत्या. केवायसी झाल्यानंतर शेतकऱ्यांचे सत्कार सुद्धा आमदार खासदार यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफीच्या संदर्भात जी काही रक्कम असेल, जी काही निधी असेल ती बँकेला देण्यात आली नव्हती, म्हणून यामध्ये बरेच काही शेतकरी अपात्र करण्यात आले होते. म्हणजे जवळपास सहा लाख शेतकरी यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात जे काही निर्णय घेण्यात आला होता त्यामध्ये वंचित होते. अशा सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यात ही कर्जमाफी केली जाणार आहे, किती लाखापर्यंत कर्जमाफी केली जाणार आहे आणि जे काही निकष असतील उच्च खंडपीठाच्या माध्यमातून काय सुनावण्यात आलेले याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळा बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान होत आहे, कधी पावसाचा खंड असेल, कधी पाव अवकाळी पावसाने जे काही शेती पिकाचं नुकसान असेल, जे काही हातात आलेलं पीक असेल ते पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यानंतर शेतकऱ्यांना बँकेचं कर्ज भरणं शक्य होत नाही. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून चालू करण्यात आली होती आणि यामध्ये दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी देण्यात आली होती. परंतु महात्मा ज्योतिबा फुलेच्या कर्जमाफीच्या पहिले छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी ही भाजप काळा भाजप सरकारच्या काळात चालू करण्यात आली होती आणि यामध्ये दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफीचा निर्णय किंवा आश्वासन देण्यात आलं होतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफीच्या अंतर्गत बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या केवायसी करण्यात आल्या होत्या. त्या शेतकऱ्यांच्या संदर्भात जे काही आमदार खासदार असतील त्यांनी सत्कार सुद्धा केले होते, परंतु केवायसी झाल्यानंतर सुद्धा जे काही बँकेला निधी असेल तो पोहोच करण्यात आला नव्हता. म्हणून शेतकरी यामध्ये बरेच काही वंचित होते. जवळपास सहा लाख शेतकरी यामध्ये वंचित होते. अशा सहा लाख शेतकऱ्यांची आता कर्जमाफी केली जाणार आहे. तर उच्च खंडपीठांच्या माध्यमातून सुनावणी सुद्धा झालेली आहे. जी काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून याचिका दाखल केली होती त्याची देखील माहिती देण्यात आलेली आहे. आता पहिला जिल्हा म्हणजे लातूर जिल्हा आहे, परभणी जिल्हा आहे, हिंगोली जिल्हा आहे, नांदेड आहे, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, धुळे आणि त्याचनंतर जे काही उर्वरित जिल्हे आहेत ते अशा प्रकारे अशा प्रकारे आहेत. नंदुरबार आहे, जळगाव आहे, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, भंडारा, नागपूर, वर्धा, गोंदिया असे जे काही चौतीस जिल्हे असतील त्या सर्व जिल्ह्याची कर्जमाफी केली जाणार आहे. म्हणजे दोन हजार बावीसचं कर्ज असेल, दोन हजार सतराचं कर्ज असेल, दोन हजार अठराचं कर्ज असेल, दोन हजार चोवीसपर्यंत जी काही कर्जमाफी झालेली होती म्हणजे तेवीसपर्यंत त्या सर्व शेतकऱ्यांची आता कर्जमाफी केली जाणार आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी अंतर्गत जे काही शेतकरी पात्र केले होते त्या देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे. तर महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी जे काही शेतकरी पात्र होते, ज्या शेतकऱ्यांच्या केवायसी झाल्या होत्या परंतु शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळाला नव्हता, अशा सहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर कर्जमाफीची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. कारण तर शेतकऱ्यांच्या माध्यमातून उच्च खंडपीठात एक याचिका दाखल करण्यात आली होती, त्याची सुनावणी सुद्धा झालेली आहे आणि शेतकऱ्यांच्या बाजूला हा निकाल आलेला आहे. शेतकऱ्यांना आठ म्हणजे चार ते सहा आठवड्याच्या आत शेतकऱ्यांची कर्जमाफीचा निर्णय किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी असं आवाहन सरकारला करण्यात आलेले आहे उच्च खंडपीठाच्या माध्यमातून. याच्या संदर्भात आता सरकार काय निर्णय घेते, किती लाखापर्यंत कर्जमाफी करते आणि त्याचबरोबर जे काही निकष असतील ते कशा पद्धतीने लावते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण तर दोन हजार एकोणीसची कर्जमाफी असेल, अठराची कर्जमाफी असेल, त्या शेतकऱ्यांचं कर्ज खूप कमी होतं, म्हणजे एक लाख असेल, दोन लाख रुपये असेल, अशा पद्धतीचं कर्ज होतं. परंतु त्याचं व्याज असेल, मुद्दल असेल, असं जी काही रक्कम असेल ती मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आता ही सरसकट कर्जमाफी असणार का किंवा मग एक लाख रुपयेपर्यंत किंवा दीड लाखापर्यंत किंवा दोन लाखापर्यंत कर्जमाफी केली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु उच्च न्यायालय उच्च खंडपीठाच्या माध्यमातून जी काही सुनावणी झालेली आहे ती शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात सुनावणी झालेली आहे आणि सर्व काही निकाल शेतकऱ्यांच्या बाजूला लागलेला आहे. सरकारला कर्जमाफी ही द्यावीच लागणार आहे. आणि त्याचबरोबर दोन हजार पंचवीस असेल, हे चालू वर्ष असेल, याच्यातसुद्धा जे काही राज्य सरकार असेल, भाजप सरकार असेल, यांच्या माध्यमातून त्यांच्या वचननाम्यात सांगण्यात आलं होतं की आमचं सरकार आलं तर आम्ही सरसकट परत कर्जमाफी करू. हे अभ्यास कसे कशा प्रकारे होतो, समिती काय सांगते, गठीत समितीच्या माध्यमातून काय आढावा घेतला जातो, काय रिपोर्ट येतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आता शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे, शेतकरी त्याकडे आस लावून बसलेला आहे. या संदर्भात शेतकऱ्यांच्या दिशाभूल केल्या जातात का, शेतकऱ्यांची कर्जमाफी किती केली जाते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणून या व्हिडिओच्या संदर्भात, या चॅनलच्या संदर्भात किंवा माहितीच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.